हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर मार्गशीर्ष महिन्यात प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत खंडोबाचा षडरात्रोत्सव साजरा केला जातो. ज्या दिवशी या उत्सवाची सांगता होते त्या षष्टीला तिथीला चंपाषष्ठी असे म्हटले जाते. तर यंदाही चंपाषष्ठी सात डिसेंबरला आलेली आहे. सात डिसेंबर दोन हजार चोवीस. मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचे कुलदैवत आहे. त्यामुळे घरोघरी चंपाषष्ठीनिमित्त आपल्या कुळातील परंपरेप्रमाणे तळी भरली जाते. चला तर तळी भरण्याची पद्धत, तळी भरण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं हे सर्व माहिती आपण जाणून घेऊया. चंपाषष्ठीला मल्हारी मार्तंड अर्थात खंडोबाची तळी भरली जाते. चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार आहे. त्यामुळे चंपाषष्ठीला बहुतांश घरोघरी तळी भरली जाते. तर तळी भरण्यासाठी लागणारे साहित्य: कुळातील खंडोबा देवाचा टाक, विड्याची अकरा पाने, सुपारी पाच, खोबरे वाटी दोन, तांब्याचा कलश एक, एक तांब्याचे ताम्हण, भंडारा, कुटुंबातील सदस्यांसाठी टोपी, बसायला आसन, दिवा व अगरबत्ती आणि जी दिवटी बुदली असते ते देखील तुम्ही जवळ घ्यायचे आहे. दिवटी प्रज्वलित करण्यासाठी तेलात भिजलेले आपल्याला वस्त्र घ्यायचे आहे. त्यानंतर म्हणजे चंपाषष्ठी देवाला कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, भाकरी, पाथीचा कांदा, लसूण असा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा असतो. असा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा असतो. तर तळी भरण्यासाठी आपल्याला काय तयारी करावी? तळी भरणे हा कुटुंबातील एक कुळाचार आहे. त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्यांचा यात सहभाग असावा हे जास्त महत्त्वाचं आहे. तळी भरण्यासाठी जमिनीवर बसतात, त्यामुळे तळी भरण्यासाठी बसणाऱ्या व्यक्तींना आसन घ्यावे. त्यानंतर तांब्याचा कलशात पाणी भरून त्यात पाच विड्याची पाने टाकून त्यावर खोबरे वाटी ठेवावी. ताम्हणामध्ये हा कलश, विड्याची पाने, सुपारी, देवाचा टाक आणि भंडारा ठेवावा. कुटुंबातील सदस्यांनी डोक्यावर टोपी घालून तळी भरण्यासाठी बसावे. तर तळी भरण्यासाठी तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी बसावे. समोर ठेवलेले ताम्हण सर्वांनी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा गजर करत तीन वेळा खाली वर करावे. त्यानंतर सर्वप्रथम एका सदस्या सदस्याने शक्यतो कुटुंब प्रमुखाने डोक्यावरील टोपी जमिनीवर ठेवावी आणि त्यावर ताम्हण ठेवावे. देवाला भंडारा अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावावा आणि पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट या गजरात ताम्हण उचलावे. शेवटी तळीचे ताम्हण सर्वांनी आपल्या मस्तकी लावावे. ताम्हण वर खाली करताना सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार असा जय जयकार करावा. हे करताना खंडोबाची आरती देखील तुम्हाला म्हणायची आहे, जी तळी भरते वेळी आरती आपल्याला आपण म्हणत असतो. ती आरती देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे, त्यामुळे ती आरती तुम्ही म्हणू शकता. आणि हे झाल्याच्या नंतरून आपल्याला जी दिवटी आहे तर ही दिवटी आपल्याला प्रज्वलित करायची आहे. आणि दिवटी प्रज्वलित केल्याच्या नंतरून आपल्याला दिवटीने आपल्याला देवाची आरती ओवाळायची आहे. आणि आरती ओवाळून झाल्याच्या नंतरून पाच पावले आपल्याला घराच्या बाहेर यायचं आहे दिवटी घेऊन. आणि दिवटी घेऊन पाच पावलं चालत असताना भंडारा उधळायचा आहे. आणि खंडोबाच्या दिशेने पाच पावलं चालून खोबऱ्याचे तुकडे व भंडारा येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, मल्हारी मार्तंड जय मल्हार, बोल खंडेराय भगवान की जय असे आपल्याला म्हणत भंडारा उधळायचा आहे. आणि खंडोबाच्या मंदिरातच जसे काही आपण आलो आहोत या पद्धतीने आपल्याला खंडोबाचा जय जयकार करून खंडोबारायांना आपल्या कुलदेवतेला नमस्कार करायचा आहे. जेणेकरून आपल्याला वचन दिल्याप्रमाणे आपल्या कुलदेवतेने सांगितले होते की जर तुम्ही माझ्याकडे पाच पावले याल तर बाकीचे पावलं मी चालत तुमच्याकडे येईन. त्या प्रकारेच आपल्याला जी ज्योत आहे, जी दिवटी आहे तर ती पाच पावलं घेऊन आपल्याला खंडोबाकडे चालत जायचं आहे. आणि भंडारा उधळून झाल्यानंतरून परत आपल्याला आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे. हे झाल्याच्या नंतरून आपले जे देवाचे टाक आहेत तर हे सर्व काही आपण आपल्या मंदिरामध्ये व्यवस्थितरित्या ठेवून द्यायचे आहेत. जी विड्याची जी पानं आहेत तर ही विड्याची पानं आपल्याला गोळा करून फुले, विड्याची पाने एका झाडाच्या बुडखाला टाक टाकायची आहेत, जेणेकरून ती इकडे तिकडे पडणार नाहीत. त्यानंतरून जे ते पाणी आहे तर ते तुम्ही झाडाला टाकू शकता. आणि आपले टाक आहेत ज्या ठिकाणी तुमची नेहमीची जागा आहे त्या मंदिरामध्ये तुम्ही ठेवू शकता. त्यानंतरून म्हणजे जे आपण तळी भरताना देवाला जो नैवेद्य दाखवलेला असतो तर तो देखील उचलून मंदिरामध्ये ठेवायचा आहे. आणि मंदिरामध्ये ठेवून झाल्याच्या नंतरून तो नैवेद्य तुम्हाला गाईला चारायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला तर या पद्धतीने सहा दिवसाचे पूर्ण होऊन सेवा पूर्ण होऊन आपण चंपाषष्ठी आपल्याला या पद्धतीने साजरी करायची आहे. आणि या पद्धतीने आपल्याला चंपाषष्ठीला नवरात्राला सांगता करायची आहे. आणि खंडेरायांना प्रार्थना करायची आहे की तुमचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू द्या आणि चांगली बुद्धी द्या, चांगले विचार करण्याची बुद्धी द्या आणि जे कष्ट करू ते करण्यासाठी ताकद द्या. तर एवढे बोलून कुलदेवतेला नमस्कार करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.